नमस्कार मित्र, मी प्रणित अजमेरे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Pranit LifeLens. खूप दिवसाचं ठरलं होतं की काहीतरी आपण यूट्यूबवर करायला पाहिजे किंवा एक काहीतरी म्हणजे आपण थोडं दाखवायला पाहिजे ज्या ज्या गोष्टी आपल्या जिल्ह्यामध्ये आहे किंवा आपल्या आजूबाजूला आहे किंवा विदर्भामध्ये आहे, ह्या गोष्टी दाखवण्याचा खूप दिवसाचा प्रयत्न होता. पण त्या गोष्टीसाठी काही हिंमत झाली नाही इतक्या दिवसापासून. पण तो आज क्षण आलाच समजा. तर मग आज म्हणजे आज म्हटल्यापेक्षा मी इथून दहा पंधरा दिवस झाले एक चॅनलच्या विचारातच होतो की आपण एक चॅनल यूट्यूब चॅनल ओपन केलं पाहिजे. आता एक दोन दिवसामध्ये मी चॅनल पण ओपन केला आहे आणि त्यावर आज पहिला ब्लॉग टाकूया आपण. तर बघूया आज काय काय पाहायला मिळते. मी पण काही जास्त ठरवलं नाही आहे आज. आपल्या यवतमाळ सिटीबद्दल किंवा यवतमाळ सिटीच्या आजूबाजूला ज्या काही गोष्टी आहे त्या माहितीच नाही आहे आपल्या. भरपूर गोष्टी आहेत अशा. आपण म्हणतो यवतमाळला काय आहे काय आहे, पण बघू आता काय काय आहे. तर
ही आहे बौद्ध धर्मीयांची ध्यानभूमी.
आपल्याला मिळाला आहे आपला स्पॉट. आपण आता कॅमेरा सेटअप करू आपला.
गेस करा तुम्हीच की हा तलाव कुठला आहे व कॉमेंट बॉक्समध्ये एक तलावाचे नाव लिहा.
आपली जागा सापडली आहे. आता आपल्याला कुठे शूट करायचं आहे, त्यानंतर कुठे कॅम्प लावायचा आहे, तर या ठिकाणी आपण कॅम्प लावू.
मंडळी, तुम्ही एक काम करू शकता. मी हा कॅम्पचा सेटअप उभा करेपर्यंत तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याही नंतर बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन माझ्या व्हिडिओचे येत राहतील. हा झाला आहे आपला कॅम्पचा सेटअप रेडी. ह्या हुक्स यासाठी लावल्या जातात की कॅम्प उडू नये हवेमध्ये, त्यासाठी ह्या हुक्स लावल्या जातात आणि ह्या मजबूतीने लावल्या पाहिजे.
हा आहे आपला मिनी गॅस स्टोव.
असं नसते त्याच्यात. ठीक आहे.
याचा आपण सेटअप करू आता आणि त्यानंतर मॅगी बनवू यावर. ठीक आहे, दूर दूर.
खूप वेळची भूक लागली आहे. आम्ही खूप वेळचं ठिकाण शोधलं, पण आम्हाला ठिकाण काही भेटलं नव्हतं. भरपूर वेळ गेला दिवसभर. आता आपण मॅगी बनवू बढिया मस्तपैकी.
भरपूर हवा सुरू असल्यामुळे मला मग कॅम्पमध्ये जाऊन मॅगी बनवावं लागली.
पण हा कचरा फेकायचा नाही आहे इथे. हा कचरा आपल्याला घरी घेऊन जायचा आहे परत. म्हणजे आपल्या निसर्गाला कुठलीही आपल्यापासून इजा नसली पाहिजे. हा कचरा आपल्या डस्टबिन मध्ये. ओके. अरे घाबरला आपल्याला. आता आपण मॅगीची टेस्ट बघू कशी झाली आहे तर. जबरदस्त. त्याचं कारण आहे मॅगी दोन आणि मॅगी मसाला चार, त्याच्यामुळे टेस्ट वाढलाय. आपले भांडे धुवायचे आहे पहिले. खाल्लं ना तर भांडे धुवाच लागेल, कारण पनीर बनवायचं आहे आता. आता आपल्याला बनवायचा आहे पनीर फ्राय. नाही भेटत म्हणजे आपलं पहिले थोडीशी. आता झालाय आपलं पनीर रोस्ट तयार. बघू कसं झालं तर. आता माहोल झालाय माहोल.
जबरदस्त. आता बनवायचं आहे आपल्याला कॉफी, तर इशारा कॉफी बनवू आता थोड्या वेळात. आता पाऊस येत आहे, आपल्याला घरी जावं लागेल कारण भरपूर पाऊस येऊ राहिला. आता थोड्या वेळात जर आणखी थांबलो इथे मी तर पाऊस नक्की येणार आणि जोरदार पाऊस येणार. तर आपल्याला पूर्ण पॅक करायचं आहे पहिले. आज मी टेबल नाही आणला आहे, किचन टेबल, तर नेक्स्ट टाइम टेबल आणण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला जर कॅम्पिंगला जायचं असेल तर टेबल नक्की आणा. आपण आपलं आता सामान पण पॅक करून घेऊ. जा. चला आपल्या स्पॉटवरून आता निघू आपण, कारण की वेळ पण खूप झाला आहे. आणि आपल्या कारमधून असा व्ह्यू दिसतोय. आता आपण निघालो आहे आपल्या यवतमाळकडे, पण सध्या मधात भरपूर पाऊस चालू आहे. नमस्कार मित्रांनो, तसा नमस्कार मी सकाळीच घेतला आहे तुमचा, पण आता जाण्याची वेळ आली आहे, तर गुड बाय म्हणायचा वेळ आहे हा, किंवा बाय म्हणायचा वेळ आहे. आपलं कॅम्पिंग झाला आहे आज. आणि महत्वाचं हे की मी तुम्हाला भरपूर गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्या. आज ज्या काही गोष्टी दाखवता नाही आल्या त्या आपण पुढच्या ह्याच्यामध्ये दाखवू, कारण की मी यामध्ये नवीन आहे, माझा हा पहिला ब्लॉग आहे. त्यानंतर महत्वाचं म्हणजे माझा जो अनुभव होता किंवा माझा जो आजपर्यंतचा अनुभव नव्हता, महत्वाचा हा विषय की मला जे करायचं होतं की कॅम्पला जाणे, कॅम्पिंग करणे, जंगलामध्ये जाणे, एकटं जाणे, हा अनुभव मी आज अनुभवला. आणि माझ्यासाठी हे खूप महत्वाची गोष्ट आहे की मी आज स्वतःहून गेलो, मी स्वतः गेलो. नाहीतर आपण हाच एक विचार करत राहतो की लोक काय म्हणतील, आपण एकटं गेलो तर काय म्हणेल, मूर्ख आहे, एकटा एकटा चाललाय, हम्म, काही काम नाही का. तसं काम तर माझ्याकडे भरपूर आहे, ते मी काम सांगेल तुम्हाला नंतर, माझे काम काय काय आहे तर. पण त्या गोष्टी मला तर लागू नाही पडत काम नाही आहे म्हणून. पण तरी एक कुठलाही व्यक्ती जर गेला या कॅम्पिंग करायला किंवा निसर्गाशी रिलेटेड काही गोष्टी करायसाठी की निसर्गाच्या सानिध्यात जर गेला तर लोक ह्याच गोष्टी बोलतात लोकांना की काही पण करतात. असं नसते, प्रत्येकाचं लाईफ ही वेगळी आहे, प्रत्येकाला आपापल्या लाईफनुसार जगायला आवडते आणि प्रत्येकाच्या प्रायोरिटी ह्या वेगळ्या आहेत. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला comments नक्की सांगा. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटू. तोपर्यंत निसर्गाशी नातं जोडा, प्रवास करत राहा, हसत राहा.
आणि मंडळी, तुम्हाला जर माझा हा पहिला पहिला व्लॉग जर आवडला असेल तर माझ्या या पहिल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.